नमस्कार, मी ज्योती, ज्योतीज फ्लेवरफुल किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आता पितृपक्ष पंधरवडा चालू झालेला आहे, तर याच्यानिमित्त मी आज बनवते थापीव वडी. तर ही वडी बनवायला एकदम सोपी आहे. यासोबतच काही जण आळूच्या वड्यासुद्धा बनवतात, पण मी आज थापीव वडी ची रेसिपी दाखवते. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. रेसिपीला सुरुवात करूया. थापीव वडी बनवण्यासाठी इथे मी एक वाटी बेसन घेतलेलं आहे. हे बेसन आपल्याला एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता आपण याच्यामध्ये पाणी घालून याचा एक पातळ बनवणार आहोत. याच्यामध्ये मी लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून याचे एक पातळ बॅटर बनवून घेते. एकदाच जास्त पाणी घालायचं नाही, कारण खूप जास्त गुठळ्या होतात मग, म्हणून अगोदरच थोडं थोडं पाणी घालून आपल्याला छान असं पातळ बॅटर बनवून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मी चवीपुरतं मीठ घालते आणि थोडीशी हळद घालायची. हळद आणि मीठ घातल्यानंतर आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्ही पाणी उकळायला ठेवून त्याच्यामध्ये डायरेक्ट पीठ घातलं तरी चालेल, पण त्याच्यात जरा जास्त गुठळ्या होतात, गाठी होतात, ते खूप त्रासदायक होतं. त्यामुळे अगोदरच असं बॅटर बनवून घ्यायचं. मग याच्यानंतर एक आपल्याला वाटण बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी हिरवी मिरची, लसूण, जिरे आणि सुकं खोबरं घेतलेलं आहे. आता आपण हे सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. खोबरं एकदम ऑप्शनल आहे, सगळ्यांकडे वेगवेगळ्या प्रकारे थापीव वडी बनवले जाते, पण आमच्याकडे माझी आई ज्या पद्धतीने थापीव वडी बनवते ना, मी अगदी तशीच त्या रेसिपी दाखवते. ती खोबरं घालते. याच्यामध्ये मी खोबरं, लसूण आणि जिरं घातलेलं आहे. मिरच्यांचे जरासे तुकडे करून घालायचे, म्हणजे मिरच्या पण लगेच बारीक होतात. तर मिरच्यांचे तुकडे करून मी याच्यामध्ये घालून घेते आणि आपल्याला आता हे मिक्सरमध्ये छान वाटून घ्यायचं आहे. तर आपलं आता वाटणसुद्धा तयार झालेलं आहे वड्यांचं. आता वड्या तयार करायला घेऊया. त्यासाठी आता ते मी कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की त्याच्यामध्ये तेल घालायचं. तेल गरम झालं की आता आपण याच्यामध्ये मोहरी वगैरे घालणार नाही आहे. याच्यामध्ये मी बारीक चिरलेला कढीपत्ता आणि हिंग घातला आहे. तुम्हाला मोहरी घालायची असेल तर घालू शकता, पण जिरे आपण वाटणामध्ये घातले आहेत त्यामुळे मी आत्ता जिरे घालत नाही. तयार केलेलं वाटण घालायचं आणि हे वाटण आपल्याला छान मिनिटभर परतून घ्यायचं आहे. वाटण छान परतून झालेलं आहे. कलर बघा तुम्ही, जरासं चेंज झाला आहे वाटणाचा. वाटण परतून झालं की आपण तयार करून घेतलेलं बेसनचं पीठ घालायचं आणि हे बेसनचं पीठ घातल्यानंतर आपल्याला लगेच पटपट ह्याला मिक्स करत राहायचं आहे, नाहीतर याच्या गुठळ्या होतात. मग तुम्ही याच्याऐवजी वाटण छान भाजून झाल्यानंतर याच्यामध्ये 1-2 ग्लास पाणी घाला. पाणी उकळलं की याच्यामध्ये कोरडं बेसनचं पीठ घालूनसुद्धा मिक्स करू शकता, पण ते त्याला खूप जास्त वेळ लागतो, त्याच्या खूप गुठळ्या होतात, म्हणून अगोदरच पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं बेसनचं पीठ. तर तुम्ही बघू शकताय मी इथे थोडंसं आता घट्ट होत आलेलं आहे पीठ.
सतत ढवळत राहायचं, नाहीतर याच्यासुद्धा खूप गाठी होतात. मी पूर्णपणे मिक्स केलेलं आहे. आता खूप घट्ट झालं आहे. याच्यामध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर घालते आणि छान मिक्स करून घेते. तुम्ही बघू शकता पीठ एकदम कढईला अजिबात चिकटलेलं नाही आहे. स्टीलची किंवा ॲल्युमिनियमची कढई वापरत असाल तर त्याच्यामध्ये हे पीठ चिकटतं. जर तुम्ही काही हरकत नाही स्टीलची वगैरे कढई वापरत असाल, पण ती जरा जास्त जाड बुडाची पाहिजे कढई. जाड तळाची कढई वगैरे ठेवली की पीठ जास्त चिटकत नाही, थोडंफार चिटकतं. तर तुम्ही बघू शकता हे पीठ मी सगळं एकत्र केलेलं आहे. आता याच्यावरती आपल्याला झाकण ठेवून याला एक बारीक गॅसवरती 5 मिनटं एक वाफ काढायची आहे. याच्यावर झाकण ठेवूया आणि याला एक 5 ते 7 मिनटं छान वाफ काढूया. तर तुम्ही बघू शकताय पिठाचा तर रंगसुद्धा बदलला आहे, खूप छान रंग आला आहे. पीठ एकदम छान घट्ट झालेलं आहे आणि कढईला अजिबात चिकटलेलं नाही आहे. याचा छान गोळा तयार होतोय. आपलं पीठ वडीसाठी रेडी आहे. आता आपण पुढची प्रोसेस करून घेऊया. त्यासाठी इथे मी वडी थापण्यासाठी इथे एक अशा प्रकारचं ताट घेतलेलं आहे. त्या ताटाला तेल लावून घ्यायचं, म्हणजे आपलं वडी ताटाला चिकटत नाही. तेल लावून घेतल्यानंतर आपल्याला ही तयार झालेलं वडीचं पीठ आहे ना, ते या ताटामध्ये सगळं घालून घ्यायचं आहे. हाताने किंवा तुम्ही असे चमच्याच्या साहाय्याने वडी छान सगळीकडे हे पीठ थापून घेऊ शकता. हाताने जर करणार असेल तर पीठ खूप गरम आहे, त्यासाठी अगोदर एक थोडंसं पाणी घ्या आणि पाण्यामध्ये हात बुडवून बुडवून हे तुम्ही पीठ थापून घेऊ शकता. मी पीठ छान थापून घेतलेलं आहे. आता याच्यावरती मी सुक्या खोबऱ्याचा किस घालते. हे एकदम ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल. फक्त बारीक चिरलेली वरून कोथिंबीर घाला, वडी तयार होईल. वरून मी बारीक पांढरे तीळ घातलेले आहेत. पांढरे तीळसुद्धा वरून असे पसरवून घ्यायचे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. तर तुम्ही बघू शकता किती छान दिसतंय हे सगळं आणि खूप छान खमंग वडी होते. तुम्ही इतर वेळेससुद्धा बनवून या वड्यांची आमटीसुद्धा करू शकतात. खूप छान लागते आमटीसुद्धा खायला. आता वडी आपल्याला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही कट करून घेऊ शकतात. मी इथे वड्या छान कट करून घेते. गरम असताना कट करायच्या नाही आहेत, नाहीतर ह्या वड्या व्यवस्थित निघत नाहीत. जरासं 1-2 मिनटं थंड होऊन द्यायचं, कोमट होऊ द्यायचं पीठ, मग ह्याच्या आपण वड्या कट करून घेणार आहोत. माझं पीठ कोमट झालेलं आहे, त्यामुळे मी वड्या करून घेते. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये लहान मोठ्या तुम्ही वड्या करून घेऊ शकता. एक वडी तुम्हाला मी काढून दाखवते. तुम्ही बघू शकता किती छान वडी झालेली आहे आणि जास्त जाडही नाही आहे. जास्त जाड केली की खायला नकोशी वाटते वडी. आता तुम्ही पितृपक्षामध्ये अशाच प्रकारच्या वड्या करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.